नमस्कार, Kamaltara Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता उपवासाचे दिवस आहेत. उपवास म्हणजे आता सगळे या महिन्यापासून पुढे उपवासच चालू होतात, एकादशी वगैरे उपवासाचे दिवस आहेत. मग आता आपण खिचडी करणार आहोत. तर खिचडीसाठी इथे या 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण चांगला 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि वरती इथपर्यंत पाणी येईल असा भिजत ठेवायचा आहे. त्याला आपण 4 तास भिजत ठेवणार आहोत. 2 पाण्याने साबुदाणा धुतलेला आहे. आता आपण त्याच्यावरती पाणी घालू. हे पहा, असं पाणी घालून त्याला चांगला 4 तास भिजत ठेवायचा आहे. हे पहा, एवढं पाणी घातलेलं आहे. वरती असं पाणी एवढं येईल, असं थोडंसं पाणी वरती आलेलं आहे. आता साबुदाणा आपला एकदम फुलून येणार. आणि साबुदाण्याची खिचडी कशी करायची, शेंगदाणा भाजायचा का नाही भाजायचा, बटाटा कसा परतायचा, मग मऊसूत खिचडी साबुदाण्याची दाना दाना अगदी कशी होते आणि कशी मऊ खाताना मऊ लागते ते आपण पाहणार आहोत. आता साबुदाणा आपण भिजून देऊ. शेंगदाणे इथं आपण ज्या वाटीने 2 वाट्या साबुदाणा घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेत. आणि शेंगदाणे भाजून नाही घ्यायचे, आधीच त्यांना मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. इथं मी चवीपुरत्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला कसं तिखट कमी जास्त लागतं तसं तुम्ही घेऊ शकता. आणि आता ह्याचा कूट करून घेऊ मिक्सरमध्ये. या मिरच्या पण लगेच टाकून देते याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ घालते त्याच्यात. हे पहा. आणि आता हे मिक्सरला करून घेते. प्रकारे करून घेतलेलं आहे. फार बारीक पण नाही आणि फार मोठं जाड पण नाही. आता इथे कढई तापत ठेवते. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, मोठे 2 चमचे. आणि शेंगा तूप नाही घातलेलं, कारण ना शेंगदाणा तेल घातलेलं आहे. मग शेंगदाणा तेल पण चालतं, कधी तूप कोणाशी तर असतं नसतं, कोणाशी तर माझ्या इकडं पण आज तूप नाही आहे म्हणून मी तेल टाकलंय. तर आता या लाल मिरच्या आहेत, या 2 लाल मिरच्यांचे मी असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. त्या मिरच्या मी याच्यामध्ये टाकते. आणि हे कच्च्या दाण्याचा जो कूट करून घेतलेला आहे, आता तो कूट आपण ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. चांगला चांगल्या तळून झालेल्या आहेत तेलामध्ये. आता आपण हा कूट ह्याच्यामध्ये घालू. आता कूट आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण आपण त्याला भाजलेलं नाहीये.
साबुदाणा भिजायला घातलेला 4 तास झालेले आहेत. आता आपण बघा किती साबुदाणा बघा किती छान भिजलाय. हे पहा, हे पहा कसा भिजलाय साबुदाणा. हलका पीठ होतं एकदम त्याचं, एवढा छान भिजलेला आहे. मग आता त्याला आपण मोकळा करून घेऊ. तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट आपला भाजून निघतोय बघा. हे पहा छान असा भाजतोय तो. आणि आपण तोपर्यंत साबुदाणा मोकळा करून घेऊ, सुट्टा सुट्टा करून घेऊ साबुदाणा. हे पहा साबुदाणा किती छान भिजलाय. आपला कूट आता चांगला भाजून निघालेला आहे, छान वास सुटलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालू. असं टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, साबुदाणा चिकटत नाही. आपण जेव्हा आधी शेंगदाण्याचा कूट हलवून घेतो, त्याच्यामध्ये भाजून घेतो आणि नंतर साबुदाणा घालतो, मग साबुदाणा एकमेकाला चिकटत नाही. हे पहा कसा सुट्टा सुट्टा साबुदाणा राहिलाय. आपण सगळा याच्यात घालून घेऊ साबुदाणा. एवढी जी खिचडी केलेली आहे तर ही 4 व्यक्तींसाठी भरपूर होते ही खिचडी. बघा आता मी त्याला थोडीशी हलवून घेते. मऊ खिचडी होण्यासाठी आपल्याला 1 चमचा साखर टाकून घ्यायची, म्हणजे खिचडी अगदी मऊ होते. आता इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून, ते मी असे बारीक करून घेते. अगोदर जर आपण बटाटे टाकले तर मग साबुदाणा शिजणार नाही, कारण बटाट्याला जागा जाईल, मग साबुदाणा चांगला शिजणार नाही. चांगला शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये या बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. आता हा बटाटा नुसता असा टाकायचा नाही, मग त्याला चव राहणार नाही. मग आपण त्याला काय करायचंय, इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, तेल तापलेलं आहे. 2 मिरच्या अशा टेचून घेतलेल्या आहेत आणि मीठ घालते त्याच्यामध्ये. हे आपण बटाट्यावरती घालणार आहोत. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं म्हणजे मिरची कशी कच्ची नाही राहणार, आपली मिरची परतली जाणार. आपण आता ते या बटाट्यांच्या फोडीवरती घालू. म्हणजे बटाटा जो आहे त्याला तिखटपणा येतो आणि तसा बटाटा आपण जर टाकला तर तो तिखट लागत नाही, त्याला चव राहत नाही. आता आपली खिचडी होत आलेली आहे. ह्याच्यामध्ये मी बटाटा घालून घेते. हे पहा हा बटाटा घातला आणि चांगला हलवून घेऊ आपण त्याला.
मस्त दाना दाना खिचडीचा झालेला आहे, अजिबात एकमेकाला चिकटली नाही. छान खिचडी झालेली आहे. आपण थोडीशी अजून तिला हलवून घेऊ, म्हणजे आपली खिचडी तयार झाली. आता आपली खिचडी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि खिचडी या प्लेटमध्ये काढून घेते. बघा कशी खिचडी झाली, कलर किती छान आलेला आहे आणि दाना दाना सुट्टा झालेला आहे, एकदम सुट्टा. आपली खिचडी तयार झालेली आहे. हे पहा, हे पहा कशी मऊ मऊ झालेली आहे बघा. आणि प्रत्येक दाणा सुट्टा सुट्टा झालेला आहे. आपण तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये साबुदाणा टाकला तर ती खिचडी अशी चिकटती, म्हणून नेहमी तेल टाकलं, तूप टाकलं, मिरची टाकली की मग शेंगदाणे टाकायचे, शेंगदाणे परतून घ्यायची आणि मग साबुदाणा टाकायचा. आणि शेंगदाणे अगोदर भाजायचे नाही. तर आता इथे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. डेकोरेशनसाठी आपण थोडेसे शेंगदाणे याच्यावर मांडू. बघा आपली खिचडी किती छान झालेली आहे. अशी खिचडी खायलाही चविष्ट लागते. बघा सुंदर खिचडीची प्लेट तयार झालेली आहे. या मग तुम्ही पण करा अशा पद्धतीने आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.